देवगड तालुक्यातील किंजवडे पुलासंदर्भात सर्व माहिती मी घेतलेली आहे. या पुलासंदर्भात संबंधित खात्याशी बोलून याबाबत लवकरात लवकर मार्ग काढण्यात येईल. तसंच या पुलाच्या बांधकामासाठी आवश्यक तो निधी आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण हे उपलब्ध करून देणार आहेत. आमचे सरकार हे पूल वेळेत पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध आहे. शब्दापेक्षा कृतीतून आम्ही हा पूल किंजवडे वासियांसाठी पूर्ण करून दाखवू, असं प्रतिपादन भाजप आमदार nitesh rane यांनी केलं आहे.
पूर्ण अधिकाऱ्यांकडून माहिती मी घेतलेली आहे. किंजवडेकरजी असतील, मी स्वतः असेन, आम्ही संबंधित खात्याशी बोलून ह्या पुला संदर्भात जो मार्ग काढायचा आहे तो त्याच्या सगळं नियोजन आमचं झालेलं आहे. लागणार तेवढी निधी आमचे आदरणीय रवी चव्हाण साहेब उपलब्ध करण्यासाठी तयार आहेत. आमचं सरकार पूर्ण पद्धतीने वेळेत हे पूल किंजवडेकर वासियांना करून देण्यासाठी कटिबद्ध आहे. येणाऱ्या काळामध्ये शब्दापलीकडे कृतीतून आम्ही करून दाखवू, एवढं विश्वास किंजवडेकरा किंजवडे वासियांना मी या निमित्ताने देतो.